यांच्या माध्यमातून ते सौजन्य झालेले आहे. दुसऱ्या डावाला मैदानाच्या आतमध्ये सुरुवात होते. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले गोलंदाज Prashant Kokate. दुसऱ्या डावाला सुरुवात करण्यासाठी गोलंदाजीच्या मार्कवरती पहिला चेंडू घेऊन तयार. पहिला चेंडू सरळ बॅटने 20 मध्ये चेंडू खेळलाय. क्षेत्ररक्षक रोहन त्या ठिकाणी चेंडूवरती एक सिंगल तर घेतली, दुसरा धावेसाठी जागा सोडली, परंतु फेकी थोडीशी उशिरा आणि चुकीच्या दिशेला, तोपर्यंत 2 धावा ज्या मैदानाच्या आतमध्ये पळून पूर्ण होत आहे. जांभई संघाचा संघनायक संघाच्या संघनायकाला विनंती असणार आहे त्वरित या, अन्यथा विरोधी संघाच्या संघनायकाला टॉस विन दिला जाईल. स्वप्नील दादांच्या शुभ हस्ते आपण टॉस साठी संपन्न करणार आहे. पुढचा चेंडू चेंज ऑफ पेस, गती परिवर्तन केलेला चेंडू 30 यार्ड सर्कलच्या आतमध्ये अडवलाय. तोपर्यंत मैदानाच्या आतमध्ये एक सिंगल मैदानाच्या आत येणार आहे. 54 धावांचं आव्हान, 54 धावांचं टार्गेट ठेवलं गेलं होतं. त्या आव्हानाचा पाठलाग सुरू झालाय. समीकरण मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतो आता बदललं जाईल. 28 चेंडू आणि 51 धावा ही समीकरण जे मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये एका बाजूने बंटी लांडगे तर दुसऱ्या बाजूने शैलेश मानकर हे दोन फलंदाज आपण पाहतोय सलामीसाठी दाखल झालेले आहेत. तर गोलंदाजीच्या मार्कवरती Prashant Kokate. हा चेंडू बंटीसाठी सन्मान द्यायचा होता, हलक्या हाताने चेंडू खेळायचा होता, डिफेन्स पूर्वक चेंडू खेळायचा होता. पाठच्या संपर्कात चेंडू येणार नाही आणि मैदानाच्या आतमध्ये हा चेंडू आलाय डॉट. निर्धाव चेंडू मैदानाच्या आतमध्ये आपण पाहतोय. स्कोरकार्डवरती 3 धावा त्या स्कोरकार्डवरती धावफलकावरती नोंदवल्या गेलेल्या आहेत. Prashant कोकाटेचा षटक क्रमांक 1 आपण पाहतो मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे. पुढचा चेंडू खोलवर टप्प्याचा बॉल, त्याच्यावरती आक्रमणाचा प्रयत्न, फटका फसलाय. क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली, चांगला झेल रोहन वेडे पाटील यांचा आणि फलंदाज बंटी लांडगे अगदी स्वस्तात बाद. धक्का क्रमांक 1.
DJ Kalpesh.
मैदानाच्या आतमध्ये पहिली विकेट मैदानाच्या आतमध्ये पहिल्या क्रमांकाचा फलंदाज जो मैदानाच्या आतमध्ये बाद झालेला बंटी अगदी स्वस्तात खातही देखील उघडू शकला नाही आणि माघारी गेलेला आहे. तर आता नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये अमित कांबळे नवीन फलंदाज आता मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला. स्कोरकार्डवरती 3 धावा धावफलकावरती आहेत. पहिली विकेट मैदानाच्या आतमध्ये आलेली आहे. Prashant Kokate पुन्हा एकदा गोलंदाजीच्या मार्कवरती या स्ट्राईक ऑन नवीन फलंदाज अमित वैयक्तिक पहिला चेंडू फेस करेल.
पहिला चेंडू सरळ बाटने फटका खेळलाय रोहन चेंडू वरती एका टप्प्यावरती चेंडूला अडवलं. चांगलं क्षेत्ररक्षण पुन्हा एकदा त्याच्या माध्यमातून नक्कीच जे केलं जाईल आणि पुन्हा एकदा एक सिंगल मैदानाच्या आतमध्ये येणार आहे. एक सिंगल पुन्हा एकदा मैदानाच्या आतमध्ये आली. एका धावेच्या मदतीने संघाचा धावफलक पुढे जाऊन पोहोचेल. धावफलकावरती 4 धावा स्कोर वरती, 54 धावांचं आव्हान त्याचा पाठलाग मैदानाच्या आतमध्ये सुरू असताना पहिल्या षटकामध्ये एक विकेट, 4 धावा आतापर्यंत स्कोर कार्डवरती, अजूनही 50 धावा बनवायच्यात आणि 25 चेंडू अजूनही बाकी आहेत. लोअर फुल टॉस, सरळ बाटने फटका खेळलाय परंतु फटका फसला, टिपला जाईल. विकेटचं पतन, फलंदाज बाद. धक्का क्रमांक 2.
पहिले घाटात गाडा घाटात, घाटात पळणार कधी? पहिले घाटात गाडा घाटात, घाटात पळणार कधी? पहिले घाटात गाडा घाटात, घाटात.